आता भाकरी टाकून घेतलेले आहेत. आता बोंबलाची चटणी बनवायची. आता भाकरी तर झालेल्या आहेत.
किती भाकरी केल्या रे?
भाकरीला काय आपण दोघंच आहे, त्यामुळे चारच भाकरी टाकलेत.
बर बर, असं. आता काय रेसिपी काय बनवायची?
बोंबलाची चटणी बनवायची.
बर, बोंबलाची चटणी आणि बाजरीची भाकर.
हा.
चालतंय, ओके.
पर कांदा चिरस्तोर हे करस्तोर तर बोंबला ची चटणीला काढोस्तोर नवीन चालस्तोर तर दूध तापून घेणार आहे आपण. आकाला लागतं इळाचं.
बर.
कोरं दूध तापावं नाही म्हणून हे पाणी घालून घेणार आहे आपण. का तर शेळे हे आटते.
थोडस
थोडस पाणी घालून घेतलं की म्हणजे शेळी आटत नाही दुधाच्या. कोरं दूध तापावं नाही म्हणतात, तर हे थोडं पाणी घालून घेतले. आता दूध तापस तर म्हणलं दूध तापाय मांडले. आता म्हणलं कांदा चिरा आणि बोंबलाची चटणी करायची. आता हे असं व्यवस्थित केलं की खाका नाही उधळत नाही. ते घेतलंय पालाची पट्टी घेतली खाली.
मरणाचं वार आहे बाबा.
लय वार यावं लगेचच खाकाना उधळतोय, लयच खाकाना उधळतोय. कांदा होतं घरचंच आपलं, बरं कोथमीर आणली होती त्यांनी, मुडोळ्याचा बाजार होता ती. म्हणलं आता घाला मामलाच्या कालवणात मस्तपैकी करावं म्हणलं. पोरं झोपल्या दोन्ही बी तोवर.
रुक्मिणी आणि पार्वत्या.
कालवण व्हायचंय.
तर इकडं चाललंय दूध तापायचं आणि इकडं अनुसायत चाललंय कांदा कोथमीर कापायची बरं का. तर हो का, इकडे पाळणा आहे, या पाळण्यात रुक्मिणी झोपली या आणि इकडं आपली ही अक्का. तर सुंदर अशी सकाळ सकाळी त्यांची झोप लागली या तडकून सकाळ सकाळच्या कवळ्या उन्हात बरं का.
आकाला काय झोप लागत नाही लवकर, बरं बाळाला लागते झोप लगेच, बाळ झोपतं. आकाला बी आज आंघोळ घातली ती लगेच झोपली.
सकाळच्या पारीच.
सकाळच्या पारी त्यांना आंघोळ्या नाही घातल्या की मग नाही झोपत, सारखे किरकिर करत बाळ बिन ती बी. मग स्वयंपाकाच्या आंधी याच्या आंधी त्यांना आंघोळ्या घालून घ्यायला लागतात, मग ते झोपतात. बाळ तर शांतच आहे, बाळाचा कवाच कालवा नसतो. आकाला बोलायला लागतं त्यामुळं आका बोलत आणि बोलन किती आकाला बरं आता लय बोलायला लागतंय हो.
ती वर्षात झाल्या बोललच की आता दोन किती 1.5 महिन्याचं तर झालं या.
येईन या गुरुवारी 2 महिन्याची होईल.
हा ना.
दूध लय वर आलं ती उतच गेलं, दुधाकडे लक्ष नाही दिलं ती.
तू इकडं कापाय नादावली होती.
दूध चांगलं तापलं की म्हणजे पोर खाती, तर इळ्याचं तर तापाच ठेवायचंय. बरं आता घेतले तापून, तापून ठेवले की नासत नाही, ते आता उतरून घेती.
ओके.
कुत्र चावल यो.
नाहीच आवाज बाळा.
त्याला त्याला
तर आता कोथमीर चिरून घेते. आता झालंच म्हणजे आलंच होत, त्यातली त्यात त्यातली त्यात उरकाय लागतंय. आता मेंढराला उशीर होईन हलवायला. आता हे बोंबील हे दुईसपर्यंत कढई तापन कढई मांडून घेतली चुलू ठेवलं होतं. त्या दिवशी मामाने लोंढात आणलं होतं गुरुवारी, मग ते नीटनीटकं करून ठेवलं होतं मी, म्हणजे आपलं गाय गुईला पटकेने होतं.
हा बरोबर.
रातचं रितचं काढवायचं म्हणलं तरी पटकेने होतं हे, म्हणून ते निर्माळ करूनच ठेवायला लागतंय. आता तेल टाकून घेते, कांदा तर तळायला टाकायचाय,
थांब. हाड.
तो कांदा टाकून घेते.
वरत बघ काय वरत बघ कोण.
बोंबील धुवायला असं म्हणजे पाणी घ्यायचं एवढं आपल्याला धुवायला लागतंय असं हे हिशोबाचं पाणी घेतलंय. हे बोंबील चांगलं धुवून घेते, पाणी लय तिथं आपलं धुवून पाण्याने म्हणजे काढलं ना की घाण गुण जाते निघून. धुवून धुवून घेतलं की व्यवस्थित
अरे नाही जात.
धुवून डबल पाण्याने धुवून घेणार आहे मी.
ए पप्प्या पप्प्या
का ते घेतलं घाण हे
पोटात खड असते का त्याच्या?
या
रीती असते अहो. तर आता हे डबल आणि पाण्याने धुवून घेतलं की म्हणजे स्वच्छ निघते.
बाबा तू ये इकडे.
तर कांदा आपला तळून झाला की
ते नाही नाही इकडे पटकन कुत्रा आहे तिकडे.
लाल जरा कांदा तळला की म्हणजे गोड लागतो.
हे काय गाणे?
ते कोंबडं नसायचं पोरं धरायची पहिली,
हा
ती लय धरायचं आम्ही तर.
भाकर खायला आलाय काय?
ते तिकडे उडून आला आता ते कुत्र्याने ताणी ताणी आणला, ते इथंच अडकलाय.
खरं
हा पोरं लय धरायची अहो त्याला पहिला.
आ का काय हो
हो का आपले हे टोपले
कोंबडा.
बाकरीचे टोपले
हा का इथं इथं बघ.
धर त्याला धर.
नाही, ती चावतंय.
नाही चावत.
कांदा झालाय तळून, कांदा ताटलीत आपण काढून घेणार आहे तळलेला. आता बोंबील तळून घ्यायचं ते. हे आता बोंबील व्यवस्थित म्हणजे धुवून घेतलं, पहिले पाण्याने घेतलं, आता बी घेतलं डबल पाणी घेऊन. त्यातली गहाण गुण वाईट चोळलं की बोंबलाची चटणी अशी आपल्याला कडकच बनवायची, कुरकुरीत लागावं अशी. त्या हिशोबाने मी लई बी लोक भिजाय घालतात उशीर, ती कडक करायची, त्याच्यामुळे मी नुसतं धुवून घेतलंय, भिजाय काय घातलं नाही बोंबील. भिजावल्या म्हणजे हे होतं, पातळ करायचं असलं की भिजून घालायला लागते थोडे 10-15 मिनिटं. बरं मी काय घातलं नाही ते भिजायला. हे कडकच आवडते त्यामुळे आम्हाला, त्यामुळे मी काय बोंबील भिजाय घातलं नाही लई वेळ. आता लई पहिलं कांद्याला ओतले तेल, आता हे बोंबलाला ओतते तेल. आता बोंबील हे तळून घ्यायचं चटणीला. बोंबील बी असं म्हणजे काय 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 करतात, फरफाळ कुठं भाजलं का नाही लागलं लगेच पाणी वतेत, हे करतात. आपण लाल जर बोंबील तळून घेणार आहे, वस लागत नाही, वस मोडत.
चांगलं तळल्यावर.
हा, आणि ते व्यवस्थित नाही तळलं की वशाळा लागतात अहो.
हा ना.
त्यामुळे हे चांगलं तळून घ्यायचं. आता ही मगाशी आपण कोथिंबीर चिरली होती ना, ती कोथिंबीर वरून टाकून घेणार आहे. आता लय मग हे होतं, चिक लागत लय करपलं ते, मग असं वरून टाकून घेतले. आणि आता तो कांदा आपण मगाशी तळून घेतलेला टाकून घेणार आहे मस्तपैकी. आता ह्याचा एक जीव करायचा. आणि आता ही तांदी मसाला वाईट टाकून तळून घेणार आहे. मसाला इथं तळायचा आहे. हे मीठ मसाला एका कडेला तळून घेणार आहे. आणि आता त्याचा एक जीव करायचा आहे. आता तयारच होत आली आपली कडक बोंबलाची चटणी.
पहिल्यांदा आपण कांदा तळून घेतला व्यवस्थित, त्याच्यावर बोंबील घेतला ते व्यवस्थित तळून, त्यात मसाला बी आपण कडेला तळला त्याच्यात, ते व्यवस्थित तळणं लागते. ह्याला काहीच आदत नाही बोंबलाची चटणीला.
बर,
बरं एवढी इतकी मेहनत घ्यायला लागते, तळायची चांगली व्यवस्थित.
म्हणजे चांगलं तळलं की बोंबलाची चटणी चांगली होती बाबा.
हा व्यवस्थित.
बर, कडक चटणी
हा आता ही आपली कडक चटणी बनलीच आहे, तयारच.
तयार झाली. बसू का जेवाय मी आता?
बसा जेवायला, आता झालीच चटणीच तयार. यातली काढून घेणार आहे आणि निम्याचा रस्सा बनवणार आहे.
ती चटणी माझ्यासाठी हा, आणि रस्सा तुपल्याला बनवणार आहे का?
हा हा,
ओके.
आता हे रस्सा बनवून घेणार आहे ह्याच्यात.
थोडासा रस्सा बी पाहिजे भाताला, याला
हा
भाकरीला कालवा काला हे करायला.
आता या मसाला काही लय टाकायचं नाही, आता एवढ्यातच बनवून घ्यायचे.
ओके. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली झणझणीत कडक बोंबलाची चटणी अनुसायाने तयार केली. तर मी आता जेवाय बसतो आणि आपला मेंढरा हलायचा टायमिंग झालाय, तर चला. चल वाढ मला. तर मंडळी सुंदर अशी झणझणीत बोंबलाची चटणी कडक आणि बाजरीची भाकर आणि इकडे अनुसया कांदा चिरते बरं का. तर या जेवायला बोंबलाची चटणी झाल्यानंतर दूध घ्यायचं होतं, पण वाशाट म्हणते तर वाशाट खाल्ल्यानंतर बोंबीला काय ते दूध खाऊ नाही, तर दूध काय आज खाणार नाही आपण. बोंबलाची चटणी बाजरीची भाकर आणि तोंडी लावाय कांदा. ओके, या जेवायला. तर मित्रांनो वारं सुटलंय, पण पालात विषय काय होतोय, चुलीचा धूर येतोय डोळ्यात बरं का. त्यामुळे जेवायला त्रास होतो. वातावरणात बाहेर जेवाय आलोया आणि वर लागून वारं आणि बोंबलाची चटणी बाजरीची भाकर अशी झणझणीत बस असं फ्रेश वाटतं वातावरणात जेवायला. तुम्ही बी जेवायला आणि बोंब.